ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी पोलीस आणि तांदूळवाडीचे सरपंच विराज धसाळ यांच्या सतर्कतेमुळे आणि वेळीच केलेल्या कारवाईमुळे एका तरुणाचा जीव थोडक्यात वाचलाय. राहुरी रेल्वे स्टेशनवरती आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी योग्य वेळी रुळावरनं बाजूला घेतल्यानं त्याचे प्राण वाचले आहेत. चार नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी पोलीस स्टेशनला एकशे बारा क्रमांकावरती तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मोबाईलवरती तांदूळवाडीचे सरपंच विराज धसाळ यांचा फोन आला होता. त्यांनी म्हटलं की एक इसम राहुरी रेल्वे स्टेशनवरती आत्महत्या करण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यानं आपल्या सोशल मीडियावरती आत्महत्येचा इशारा देणारे स्टेटस टाकले आहे. अशी माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी वेळ न दवडता पोलीस नाईक सचिन ताजने आणि प्रमोद ढाकणे यांना घटनास्थळी रवाना केलं. पोलीस पथकानं तत्परतेनं घटनास्थळी धाव घेतली तेव्हा महेंद्र देविदास कोळशे हा इसम रेल्वे रुळावरती आडवा झोपलेला आढळला. पोलिसांनी तातडीनं त्याला रुळावरनं बाजूला घेत आत्महत्येपासनं परावृत्त केलं. या कर्तव्यदक्ष कामगिरीबद्दल महेंद्र कोळशे यांच्या नातेवाईकांनी तसेच राहुरी तालुक्यातील नागरिकांनी सरपंच विराज धसाळ आणि पोलीस पथकाचे मनपूर्वक कौतुक केलंय. या प्रशंसनीय कार्याबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी देखील राहुरी पोलिसांचे अभिनंदन केलंय.
काय असू नाही, कोणी असू, आपल्याला काही माहित नाही.
मा बॅट गावी.
मी आत्महत्या करू राहिलो इथं रेल्वे स्टेशन मध्ये रेल्वेच्या रुळाखाली.
रावले.
हा, हे तीन माणसं याच्यामध्ये.
हा. हे दादा, दादा एकच नंबर ऐकत दादा.
यांचं तुम्ही काही करा.
एकच न- नाही नाही अ, प्र- ते दादा ऐकत आहे.
पप्पू पानसरे,
हा, दादा ऐकत काय ऐकत?
गणेश पानसरे
हा, दादा काय ऐकत?
आणि
गणेश थेवरकर.
तुषार जंजिरे. हा, रेल्वे मी इथं बसले ओंड ओंड टेम रेल्वे खाली जीव जाणार तुषार जंजिरे. आणि तो थेवरकर आहे, थेवरकर आमचा मराठी आहे.
हा, ते थेवरकर. त्यांचं नुसतं ते ते ते
थेवरकरची आम्ही ते थेवरकर म्हणा तू ना मराठीचा जातच नाही म्हणा.
हा तो हा गणेश थेवरकर. यो इथं इथं पात्र.
हा, मराठीच्या लढायची असेल तर तवाच लढ,
तो बी य या मा मॅटर मध्ये मामा.
कधी बी लढ.
हा मामा, तुम्ही म्हणता ना गणेश थेवरकर.
आणि मी आज मारतोय
हा,
काय घ्या.
थेवरकर वरकी दादा.
आज मी तुम्हाला सांगतो, ही गाडी आली, जीव देऊन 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 टाकला संप.
दादा. हा दादा दादा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.